चला नमस्कार. कामाला जायचंय दाजीला, कामाला चाललंय वर काय स्वयंपाक पाणी, बसलोय जरा दाजी आवरून. अयो, आणि त्याच्यात रातभर पाऊस चालतोय, करायचं काय? सहा महिने झालं पाऊस चाललाय, अजून बंद नाही. दिवसभर ऊन चांगलं पडतंय बरं का. दुपारच्या पुढं तीन वाजल्या ना की लगेच कुठंतरी आभाळ येईन, कुठंतरी पाऊस पडायला चालू होईल. आणि संध्याकाळचा तर रातवाच धरलाय, जिम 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 सारखंच येतंयच, बंदच नाही. काय करावं भावांनो बहिणींनो, जीवन जरा विस्कळीतच झाल्यासारखं वाटायला लागलंय नेमकं. म्हणजे वला ज्या दुष्काळ ज्या झाला तरी पाऊस येतोय. जाऊ द्या, काय कामाला जायचंय भावानं बहिणींनो. उद्या काल आ- काय कांद्याला रेट वाढले, त्याच्यामुळं आज काय दाजीला लवकर जावं लागणार कामावर. आवक लवकर चालू व्हायला बसली, सांगता येत नाही त्याचं हे विजयी, कारण वीस बावीस रुपये रेट झालाय, तेवीस रुपयेपर्यंत रेट गेलेला आहे. काय पोरींचं चाललाय स्वयंपाक. आता मला कामाला जायचंय म्हणल्यानंतर स्वयंपाक पाणी उरकलं पाहिजे, जेवण उरकलं पाहिजे. हा, आज वातावरण बाहेर म्हणजे स्वच्छ वातावरण आहे बाहेर, मस्तपैकी ऊन पडलंय कडक. आणि दिवसभर असंच होतंय बघा, काय बाहेर बसूची वाटत नाही, ऊन कडक, इतकं कडक ऊन की उन्हात बसूची वाटत नाही. हम्म?
झोपते आता.
झोप बाबा झोप. काय झालं?
मच्छर.
मच्छर.
अयो, हीच दुखतंय अहो माझं.
हा?
मानाचे खांद्याचे.
चला जरा बाहेर नेऊ बघा ना, कसं आहे जरा मस्तपैकी मस्तपैकी वातावरण बघा. आता शिवण्याचं काय झालंय भात, मसाले भात केला होता, बनवला होता रात्री, चाललाय खायला. का
खरडू खरडू सर्व खातील, त्यात काय नाही तरी.
तिला ती आवडतं, तिला
भूक लागली मला.
मगाशी मगाशी म्हणले, मगाशी सांगायचं ना, मी ठेवला असता तुला.
भूक लागली तिला.
तुला जास्त आहे का कमी? म्हणजे कमी.
ती अपूर्वा भांडी का नाही तिकडे नेऊन ठेवली सगळी तिथे?
घासायचंच ना.
हा, तिकडे नेऊन ठेवायची सगळी. गेट फिट केल्यापासून जरा कसं आहे बाबांना बहिणं, ही जनावर ही ती जरा फरक पडलाच ना, बिनगोरी झालोच ना. झाडं फिडं आपण एवढी लावल्यात मस्त पैकी, त्याचं संरक्षण.
काल शाळा आलत्या आणि त्यालाच अशा अशा करीत होत्या.
हां, त्याला हिरवं शेडनेट लावावं लागेल. ते शिव कसं आहे, हिरवं शेडनेट लावलं ना त्याला मग टेन्शन नाही बाबा ना. दरवाजा केला ते मस्त झालं उलट पटांगण आतमध्ये.
आता दाजीने मेहनत घेतली म्हणून झालंय राव सगळे, नाही तर काय होतंय नेमकं. हा आता चांगलं पटांगण दिसायला लागलं की नाही? जेवढी आपली स्वच्छता ठेवू तेवढं आपलं मस्तपैकी भारी वाटणार इथं. संध्याकाळचं तर लय भारी वाटतं इथं बसायला उठायला. हो का तुम्हाला सांगतो त्या दिवशी हो का झाडं खाल्ली म्हणून तर एवढी मेहनत घेतली. हो का कोरतडलेले झाडं हो का सगळं पानं सगळी कोरतडल्यात. एवढी मेहनत घेऊन राव झाडं एवढी मोठाली केली आणि सगळी झाडच खाल्ली. काय करावं भावानं बहिणीनं हं म्हणून तर हे गेट बनवले. सावलीला ऊन लागत आहे, बस जे वाटाणा इकडं. का रे शिवान्या? बरं वाटायला लागलं इकडे बरं का बसल्यावर जरा. बघा कसं काय दिसतंय भावानं बहिणीनं, भारी स्टॉपमध्ये दिसतंय का नाही आता आपलं? आता कसं पटांगण दिसतंय. किती मेहनत घेतली असेल रे याला. हम्म दाजीने किती मेहनत घेतली असेल याला हे सगळं आपलं व्यवस्थित बनवायला. हम्म भरपूर अशी मेहनत घेतली याला तेव्हा हे व्यवस्थित झालंय, नाहीतर काय. आणि इकडं बघा, इकडं काय दिसतंय तुम्हाला? कारण इकडं काय भावांना बहिणींनो विषय नाही. हे आपलं शेड बांधलेलं आहे इथून पलीकडं, इकडं म्हणजे दुसऱ्याचं झालं म्हणायचं, ते आपलं तिकडं काही संबंध नाही. त्याच्यामुळं आपलं जेवढं आहे तेवढं तर आपण तर व्यवस्थित करणार ना. बघा कुठं दिसतंय का तुम्हाला घाण गुण कुठं काय सगळं निर्मळ स्वच्छता पटांगण. हे आपलं इकडं गेट हम्म दिसतंय का नाही व्यवस्थित सगळं? इथं म्हणजे कसं आहे, बाहेर बसलं ना की मन प्रसन्न वाटतं.
मन प्रसन्न एकदम भारी. बस चला, काय पोरींचं काय काय बीत बनवायचं चाललाय काय काय नाही. तरी रात्री कमेंट आली बरं का दाजीला, ह्याचं व्हिडिओ टाका, काय जेवणाचं व्हिडिओ टाका. काय आहे माहिती का बाबा ना बहीण, अलीकडं अलीकडं जेवणाचं व्हिडिओ टाकीत होतं एखादा अर्धा, जसं जमन तसं. काय टाकलं काय ना बाबा, हो मूग टाकलं काय ना, मूग शिजायला मूग, मुगाचं काय लावून देतं काय आज बदलून दाजीला. चपात्याला पीठ म्हणून ठेवलं. अहो काय पकायची तयारी चालली तिकडे, काय म्हणते
बाजार आणायला न्यावा.
बाजार
हा जा स्वयंपाक होत तर बाजार बी घेऊन या आणि कागद बी घेऊन या.
आज सोमवार आहे, सोमवार आहे का? भाजीपाला घेऊन येऊ थोडा. आता दहा वाज झालेत राव, मग अशीच म्हणायचं ना तुम्हाला.
मग दहा बाजारला किती टाइम लागतोय?
अरे बाजार भरतो का बार दुपारच्या पुढं बारा वाजता. बरं जातो, मिळणार ना बाजार, असं काय जावा काय नाही, आपला बाजार द्यायचा इथं घरी आणि आपलं कामावर जायचं आहे का नाही. बाजार हाडबी ना आपला. मग म्हणलं पोटात उलसक टाकावा सकाळ सकाळ, आंध्र काहीतरी शिवण्या
लाडू
लाडू म्हणतात चिवडा थोडाच आणलंय नको आण बाबा.
जरा
भरला असेल पप्पा आता बाजार तुझा.
हा जातो ना, आतापर्यंत श्रीमंतच गेलो असेल ना का.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकाव. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकाव. तुमच्या हक्काच, तुमच्या हक्काच लेखन व तुमच्या हक्काच लेखन व माय भीमान केलं. ऐ कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं.
कस काय गाणं आओ
दिल्लीच दालन खुलं व माय भीमान केलं.
नाही खरंच कसं आहे भावांनो बहिणींनो माहिती आहे का, बऱ्याच दिवसापासून आपण मालिका पाहतोय बाबासाहेब आंबेडकरांची. खरंच मी म्हणतो म्हणजे त्यातून काहीतरी शिकायला भरपूर असं.
संघर्षमय जीवन, अक्षरशः डोळ्यातून ढळा घळा घळा पाणी येते.
हा मालिका बघताना आहे ना डोळ्यातून पाणी येतं. अरे लाडू का नाही आणला?
लाडू अजून
काय ना तेवढंच आहे, एकच आण.
किती राहिल्यात लाडू?
राहिले असताना दहा पाच
किती
आणि काय माहिती किती राहिले.
जरा कामावर ह्याच्यावर चिवडा हे खायला घेऊन जा जा.
चिवडा लय राहिला, मी तर सगळ्या टाकलं संपून टाकलं.
हिनं तर आख्या चकल्या संपवून टाकल्या.
राहिलेच ना आता.
खाऊन टाक सगळ्या खाल्ल्या.
आता थोड्या राहिल्या.
करंजा कोण खातच नाही म्हणून हीच खाते मग चार दोन करंजा.
करंज्या कराव्या लागतील ना, वाकूर राहिलाय ना.
लाडू करा परत एकदा,
मी सगळं एकदाच केलं होत, ठेवलं तर नाही परत काय करायला.
लाडू करा परत एकदा लाडू.
आता गुलाब गुलाबजामुनचा पाक लाडू
नाही बाय अवसनाला
ए,
मम्मी, गुलाबजामुन
केलं ना, आता झाले ना दिवाळी.
मग काय आपलं खात्यात माणसं
गुलाबजामुन
काय ना करा, फक्त लाडू करा.
करू तुम्हाला सुट्टी असेल त्यावेळेस.
बुधवार.
हा बुधवार नाही, आता नाही बाई, आठ
संपल्यावर करू, संपल्यावर आता.
लाडू सगळे संपल्यावर
हम्म हम्म
तुझ्या बापाला आवडतात लाडू. कसं मोठं मोठं खातंय बघितलं का? जम्पर शिवायच्या जीवाला वैताग आला. हो हिथं दुखतंय या डोक्यात, ते हिथं दुखतंय ना, त्याचा ताण हिथं डोक्यात येतो का काय कुणास ठाऊक.
येत.
त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही भावा बहिणींनो काढू वाटत, काय सांगा.
हे.
चला भावा ना म्हणजे काय माहिती आहे का, तो चालू गेला भाजीपाला घेऊन येतो. आपल्या ती कागदपत्र डोमा साईट द्यायचे पिलूचे.
ए का तिच्या अंगावर काढतीस पेनाने, बस की गप.
चलतच नाही पेन.
चलतच नाही पेन.
चला बाय बाय मग.